नमस्कार मंडळी, तर आज आपण डाळ तांदूळ न भिजवता आरोग्यवर्धक बहुगुणी कुरकुरीत कढीपत्त्याचा डोसा बनवतोय. हा कढीपत्ता आपल्या शरीरासाठी अतिशय फायदेशीर आहे, जसं की केस, त्वचा, डोळे, मधुमेह अशा सर्व आजारांवरती अतिशय गुणकारी आहे. रेसिपी छान सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा.
त्यासाठी इथं मी एक वाटी गच्च भरून kadipatta घेतला आहे, हे बघा. त्यानंतर हा kadipatta मी स्वच्छ धुवून त्यामधलं सगळं पाणी निथळून काढलेलं आहे. तर सर्वात अगोदर हा kadipatta आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर मूठभर यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर 3 ते 4 हिरव्या मिरच्या यामध्ये घालायच्या आहेत. अर्धा इंच आलं. त्यानंतर 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या यामध्ये घालायच्या आहेत. त्यानंतर थोडंसं यामध्ये पाणी घालायचं आहे आणि मिक्सरवरती याला फिरवून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं फिरवून झालं की यामध्ये आपल्याला 1 वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे. त्यानंतर अर्धी वाटी रवा घालायचा आहे. त्यानंतर पाव वाटी दही यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर पाणी आपल्याला एकदम घालायचं नाही, लागेल तसं लागेल तेवढंच पाणी घालायचं आहे. तर सुरुवातीला मी 1.5 वाटी पाणी यामध्ये घालतीये. त्यानंतर याला पुन्हा आपल्याला झाकण लावायचं आहे आणि मिक्सरवरती याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य फिरवून छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. हे बघा, आपण आता ही एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आपलं हे मिश्रण भांड्यात काढून झाल्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि याला 5 मिनिटं छान असं भिजू द्यायचं आहे. आपलं मिश्रण छान असं भिजतंय तोपर्यंत आपण एक चटपटीत चटणी तयार करून घेऊया. त्यासाठी इथं मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलंय. आता यामध्ये आपल्याला 1 वाटी किसलेला ओला नारळ घालायचा आहे. त्यानंतर 2 ते 3 चमचे आपल्याला भाजलेले शेंगदाणे यामध्ये घालायचे आहेत. त्यानंतर 3 हिरव्या मिरच्या यामध्ये घालायच्या, 3 ते 4 लसूण पाकळ्या यामध्ये घालायच्या. त्यानंतर एक छोटा तुकडा आल्याचा घालायचा आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर थोडंसं पाणी यात घालायचं आहे आणि मिक्सरवरती याला बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं बारीक फिरवून झालेलं आहे. काढून घेऊया. तर इथे आपली चटणी वाटीत काढून झाल्यानंतर यावरती आपल्याला एक मस्त तडका देऊन घ्यायचा आहे. त्यासाठी तडका पॅनमध्ये 1 चमचा तेल मी छान असं गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा मोहरी घालायची आहे. नंतर पाव चमचा जिरे घालायचे आहे. कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. नंतर 2 लाल सुक्या मिरच्या यामध्ये घालायच्या. आता ही कडकडीत फोडणी आपल्याला चटणीवरती घालायची आहे.
तर इथे आपली चटपटीत चटणी बनवून तयार झालेली आहे. आपण आता डोसे बनवायला घेऊया. तर इकडे 5 मिनिटे झालेली आहेत, यावरचे झाकण काढूया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं भिजलेलं आहे. हे बघा, आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. नंतर पाव चमचा यामध्ये आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. हे बघा, हे खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, अगदी डोशाच्या मिश्रणाप्रमाणे आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. आपण आता डोसे बनवायला घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी डोशाचा तवा ठेवलेला आहे. आता याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. नंतर हे तेल आपल्याला टिश्यू पेपरनी छान असं पसरवून घ्यायचं आहे. आता या तव्याची आपल्याला थोडीशी हीट कमी करून घ्यायची आहे. त्यासाठी यावरती आपल्याला थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे. नंतर हे पाणी आपल्याला रुमालाने पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर एक पळीभर मिश्रण यावर घालायचं आहे आणि याला छान असं पसरवून घ्यायचं आहे. तर इथे आपला डोसा घालून झालेला आहे. तुम्ही बघू शकता आपल्या डोशाला मस्त अशी जाळी आलेली आहे. आता यावरती आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तेल आपल्याला सगळ्या बाजूने छान असं लावून घ्यायचं आहे. तर इथे आपल्या डोशाला छान असं तेल लावून झालेलं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि यावरतीच आपल्याला हा डोसा एका बाजूने छान असा कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. इथे आपला डोसा एका बाजूने छान असा भाजून झाला की याच्या कडा बघा आपोआप अशा सुटलेल्या आहेत, अजिबात तव्याला चिटकत नाहीये. आपला हा डोसा छान असा भाजून झालेला आहे. आपण आता हा काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय डोसा मस्त असा कुरकुरीत झालेला आहे. आपण आता हा डोसा काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण सगळे डोसे बनवून घेऊया.
तर मंडळी, तुम्हाला Vandana kitchen Marathi व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे. त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा.
तर अशा पद्धतीने आपले औषधी गुणधर्म असलेल्या कढीपत्त्याचे कुरकुरीत डोसे बनवून तयार झालेले आहेत आणि त्यासोबत ही चटपटीत चटणी देखील बनवून तयार आहे. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे, शिवाय पौष्टिक आहे. नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.